उन्हात जास्त वेळ असल्यावर तुमच्या डोळ्यांची जळजळ होते का? खरं तर उन्हाचा पारा सध्या इतका वाढलाय की याचा थेट परिणाम आपल्या शरीरावर होतोय. अशातच अनेकांना डोळ्यांची जळजळ होण्याचा सुद्धा त्रास होतोय, डोळ्यातून पाणी येण्याचा त्रास होतोय, डोळ्यांमध्ये खाज येण्याचा, डोळ्यांमध्ये पेन होण्याचा सुद्धा त्रास होतोय किंवा लालसर सुद्धा डोळे दिसतायत. असं नेमकं का होतं आणि त्यावर काय उपाय करता येतील हेच आपण या व्हिडिओमधून आज जाणून घेणार आहोत. सो सर्वात आधी तर डोळ्यांची जळजळ झाल्यावर आपण काय करायला हवं? तर सर्वात पहिलं नंबर वन म्हणजे डोळे तुम्हाला गार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तुम्हाला एका मोठ्या भांड्यात किंवा मगमध्ये पाणी भरून घ्यायचंय. त्यानंतर तोंडात पाणी घ्यायचंय. पाणी गिळायचं नसून ते तुम्हाला तोंडातच तसं ठेवायचंय आणि नंतर भांड्याच्या पाण्यात ते बुडवून तुमचा डावा डोळा उघडा आणि बंद करायचा आहे. या दरम्यान तुम्हाला तुमचा श्वास रोखून धरायचा आहे. पाच ते सात वेळा तुम्हाला पाण्याखाली पापण्या उघडल्यानंतर आणि बंद केल्यानंतर तोंडातून पाणी तुम्हाला सोडायचंय आणि श्वास घ्यायचा आहे. आता पुन्हा तुम्हाला तोंडात पाणी भरायचंय आणि यावेळी उजव्या बाजूच्या डोळ्याने ही प्रक्रिया तुम्हाला करायची आहे. या प्रक्रियेचे एका वेळी दोन ते तीन सेट करा. तुम्हाला हे दररोज करावं लागेल. यामुळे डोळ्यातील घाण निघून जाईल. कूलिंग इफेक्टमुळे डोळे हायड्रेटेड होतात आणि जळजळ शांत होते. हे डोळ्यांसाठी वॉटर थेरपी सारखं सुद्धा आहे. दिवसातून दोन ते तीन वेळा स्वच्छ थंड पाण्याने तुम्हाला डोळे धुवायचे. नंबर दोन आहे तळव्यांना तेल मालिश. रोज रात्री तुम्हाला झोपण्यापूर्वी पायाच्या तळव्याला तेलाची मालिश करायची आहे. मालिश करताना फक्त मोहरीचं तेल वापरायचंय. झोपण्यापूर्वी नाभीमध्ये तुम्हाला मोहरीचं तेल लावायचंय. मोहरीच्या तेलाचे अनेक फायदे आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून मोहरीच्या तेलाने मालिश केल्यामुळे डोळ्यांना सुद्धा आराम मिळतो. नंबर तीन आहे काकडीचे काप डोळ्यांवर तुम्हाला लावून ठेवायचे. जेव्हा तुम्हाला डोळ्यात आग होत असेल अशा वेळेस तुम्हाला काकडीचे काप करायचे आणि ते काही वेळेस डोळ्यावर ठेवायचे. यामुळे डोळ्यांना आराम मिळून डोळ्यातली आग कमी होऊ शकते. उन्हात फिरताना तुम्हाला गॉगलचा वापर करायचा आहे. प्रखर उन्हात युव्ही किरण असतात आणि ते आपल्या डोळ्यांसाठी घातक असतात, त्यामुळे डोळ्यांची आग होऊ शकते. म्हणून अशा वेळेस तुम्हाला गॉगल वापरायचा आहे. गॉगल्समुळे काय होईल तर डोळ्यात धूळ जाणार नाही किंवा कचरा सुद्धा जाणार नाही. नंबर चार आहे आवळा खा. रोज तुम्हाला एक कच्चा आवळा खायचा आहे किंवा आवळ्याचा मुरंबा रोज सकाळी तुम्हाला खायचा आहे. आवळ्यात अनेक गुणधर्म असतात, तुम्हा सर्वांना माहिती आहे, जे तुमचे डोळे टवटवीत ठेवायला तुम्हाला मदत करतात. आता पुढचं आहे स्क्रीन ब्रेक घ्या. हो, जर तुम्ही सतत लॅपटॉप समोर असाल, सतत स्क्रीन समोर असाल किंवा तुम्ही शूट करत असाल, मोबाईल सोबत असाल तर अशा वेळेस तुम्हाला थोड्या थोड्या वेळाने थोडा ब्रेक घ्यायचा आहे, कारण त्याचा थेट परिणाम तुमच्या डोळ्यांवर होऊ शकतो. आता काही लोकांना डोळ्यात आग होण्याची समस्या सतत होत असते. उन्हाचे दिवस, धूळ, प्रदूषण, डोळ्यांवरील ताण, ॲलर्जी या सगळ्यामुळे आपल्या डोळ्यात आग व्हायला लागते. या त्रासात डोळ्यात खाज सुटणं, डोळ्यात वेदना होणं, लालसर डोळे होणं अशी सुद्धा अनेक लक्षणं आपल्याला दिसतात. डोळ्यांची आग होणं ही एक सामान्य गोष्ट आहे, पण ही समस्या थोडी इरिटेटिंग सुद्धा होऊ शकते. त्यामुळे डोळ्यांची योग्य काळजी घेणं, डोळे स्वच्छ ठेवणं यामुळे हे लगेच दूर होईल. आता डोळ्यांची आग का होते, कशामुळे होते? तर बरीच कारणं आहेत ज्यामुळे डोळ्यांची आग होऊ शकते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्याचे दिवस, हवेतील प्रदूषण, धूळ, जे की मी आधी व्हिडिओमध्ये सांगितलं, किंवा बऱ्याचदा अपुरी झोप असेल ना तर त्यामुळे सुद्धा डोळ्यांची आग होऊ शकते.
So that's all. डोळ्यांची आग नेमकी का होते, उन्हाळ्यामध्ये जर डोळ्यांची आग जास्त होत असेल तर अशा वेळेस तुम्ही कोणती काळजी घ्यायला हवी, हे सर्व मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.